सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मखमलाबाद रोड ड्रीम कॅस्टेल सिग्नल येथे स्पीड ब्रेकर नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. मखमलाबाद रोड भागात विविध समस्या नागरिक त्रस्त असून पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी व तसेच महानगरपालिकेला आज दिनांक पाच जून रोजी दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. मखमलाबाद रोड ड्रीम कॅस्टेल सिग्नल येथे पोलीस प्रशासन वाहनांची चेकिंग करत असताना अनेक दुचाकी चालक हनुमानवाडी येथून छोट्या कॉलनीतील रस्त्यावरून भरधाव वेगाने जात असतात. रस्त्यावर लहान मुले तसेच वृद्ध व्यक्ती फेरफटका मारण्यासाठी येतात. अनेक किरकोळ अपघात सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. या रस्त्यावर स्पीड ब्रेकर उभारण्याची मागणी निवेदनामध्ये करण्यात आली आहे. यासाठी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी तसेच मनपा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. अनेक महिन्यापासून पंचवटीतील पाण्याचा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. राष्ट्रवादी ओबीसी सेलचे ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी याविषयी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
बघत आहात की nashik महानगरपालिका विविध समस्यांनी ग्रासलेली आहे. nashik शहरामध्ये विविध प्रकारच्या समस्या आज आपण बघतो आहोत. मग रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्यासाठी अनेक वेळेस निवेदनं देऊन अनेक वेळेस मोर्चे काढून देखील हे प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. अशामध्येच काही किरकोळ प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर ते गतिरोधक सारखं टाकण्याचा प्रश्न आहे, तो देखील केवळ आणि केवळ इथून जाणून बुजून टाळाटाळ केली जाते. मात्र आज जर आपण बघितलं असेल तर मखमलाबाद रोडसारखा मोठा रोड, जिथं ड्रीम कॅस्टल सिग्नल एक नावाजलेला सिग्नल आहे, जिथनं काही लोकं त्या ड्रीम कॅस्टल सिग्नलवरून न जाता केवळ तिथं पोलिसांच्या भयाने तिथं पोलीस उभं राहतात, म्हणून ते एक स-, छोटासा हनुमानवाडीमधून नऊ मीटरचा कॉलनी रस्ता आहे आणि त्या नऊ मीटरच्या कॉलनी रस्त्यामधून ये जाय करतात. मोठ्या प्रमाणात वाहतूक, अ, तिथनं येणे जाण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्याच्यामध्ये हेवी ट्रक्स असतील, फोर व्हीलर्स असतील किंवा टू व्हीलर्सवाले देखील इतक्या मोठ्या प्रमाणात अतिशय वेगाने गाड्या चालवतात की ज्यामुळे आमच्या सिनियर सिटीजनांना तसेच लहान मुलांना घराबाहेर पडणं दुरापास्त झालेलं आहे, अवघड झालेलं आहे. महिलांना साधं धुणं वाळत घालण्यासाठी रस्ता ओलांडणंसुद्धा फार अवघड झालेलं आहे. कचरा टाकायला जेव्हा महिला उभे राहते त्यांना भीती वाटते की मागून कोणी येऊन आपल्याला ठोकल की काय. अशा काही म्हणजे विविध समस्यांनी तो भाग ग्रासलेला आहे. त्याबाबत अनेकदा आम्ही मागणी केलेली आहे की ते सदरच्या रस्त्याला स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे अथवा तिथे बॅरिकेटिंग करण्यात यावी. मात्र अनेकदा इकड नगरपालिकेवाल्यांनी पोलीस आयुक्तांना आणि पोलीस आयुक्तांनी नगरपालिकेकडं टोलाटोली करून चेंडू इकडच्या कोर्टातून तिकडच्या कोर्टात टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र आज आम्ही सर्व शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त साहेबांची भेट घेतली. त्यानंतर पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त सन्माननीय खांडवी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तिथे लवकरात लवकर बॅरिकेटिंग करू. आणि त्याचनंतर आता आम्ही इथे येऊन जे शहर अभियंता आहेत अग्रवाल साहेब यांची देखील भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी देखील आम्हाला पॉझिटिव्हली रिप्लाय दिला आहे. त्यांना सांगण्यात आलेलं आहे की मा हनुमानवाडीचा परिसर असेल, मोरेमाळा परिसर असेल, ह्या विविध भागामध्ये लवकरात लवकर गतिरोधक टाकण्यात यावे अशी आम्ही यावेळेस मागणी केलेली आहे. जर हे लवकर काम नाही झालं तर याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन छेडण्या छेडण्याचा इशारा देखील आम्ही यावेळेस आपल्यासमोर देत आहोत.